नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये काय चाललं हे मुळात कळतच नाही. आमच्या शहरामध्ये ना दारू, गांजा, ड्रग्ज याचं प्रमाण इतकं वाढलंय ना की त्याची काही लिमिटच नाही आहे. आता बघा, काल भावसिंगपुऱ्यामध्ये आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एक रिक्षावाला आहे. त्या रिक्षावाल्याने इतकी दारू पिली की त्याची काही हद्दच नाही. दारू पिल्याच्या नंतर तो भावसिंगपुऱ्यामध्ये एक टावर आहे, त्या टावरवरती तो चढला, गोंधळ घातला. तब्बल तीन तास जीवघेणा थरार सुरू होता. अखेर पोलीस आणि अग्निशमक दलाच्या जवानांनी त्याला सुखरूप खाली आणले. हा प्रकार डी के एस एम कॉलेजसमोरील टावरवर घडला. दुपारी साडेतीन ते चारचा टायमिंग असेल, त्या दरम्यान तो दारू पिणारा जो माणूस होता तो टावरवरती चढला. त्यानं आजूबाजूच्या सगळ्या लोकांच्या नाकात दम करून ठेवला. पण त्याला बोलणार कोण, त्याला जबाबदार कोण आहे? म्हणजे काही लिमिट मर्यादा असते ना. आमच्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये कोणाला धाक राहिलेला नाही. महानगरपालिका जी आहे फक्त गरिबांची घरं पाडते. आणखी पोलीस खाते जे आहे त्यांना पाठपुरावा करून त्यांना सहकार्य करून त्यांच्यासोबत काम करते. पण शहरामध्ये जे एम डी विकल्या चालले, गांजा विकल्या चालला, दारू विकल्या जाते, त्याच्याबद्दल कुणी बोलतं का? शहरामध्ये काल रात्री आता आपल्या मुकुंदवाडीमध्ये काही नशेखोरांनी रात्री दोन ते तीनच्या दरम्यान कमीत कमी पंचवीस ते तीस गाड्यांचं नुकसान केलं. गाड्यांच्या काचा फोडल्यात, कोणत्या गाडीचे साऊंड सिस्टम काढून घेऊन गेलेत. असं जोरजोरानं शिवीगाळ करणं, जोरजोराने रात्र असं ओरडणं, त्रास देणं. पोलीस प्रशासनाने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं सोडून आणखी अतिक्रमण जे काढतायत त्यांना तुम्ही पाठबळ देऊन त्यांच्यासोबत जाऊन शहराची पूर्ण वाट लागते असं तुम्हाला वाटत नाही का? आणखी मुळात तथापि असं म्हणायला काही हरकत नाही, तुम्हाला वाटतं की शहराचं सौंदर्यीकरण व्हायला पाहिजे, तसंच आम्हाला पण वाटतं की आमच्या शहराची प्रगती व्हायला पाहिजे, शहरामध्ये बाहेरचे व्यवसाय आपल्या शहरामध्ये यायला पाहिजे, आणखी शहरामधली जी रोजगार निर्मिती आहे ती वाढली पाहिजे. ही तुमच्यापेक्षा जास्त काळजी आम्हाला आहे का? कारण तुम्ही आज ज्या पदावरती बसले तर त्या पदावरती फक्त मोजून दोन म्हणा किंवा तीन वर्ष म्हणा त्याच्या किंवा पाच वर्ष तुम्ही पदावरती राहणार. आज नाही तर उद्या तुम्ही इथनं जाणार. बट शहर माझं आहे, मी इथला रहिवासी आहे, मला माझ्या शहराची जितकी काळजी आहे कधी तुम्हाला नसणार. म्हणून तुम्ही जातीवाद करता म्हणा किंवा तुम्ही स्लम एरियांना जास्त टार्गेट करायला म्हणायला काही हरकत नाही. चिकलठाण्यापासून बाबा पेट्रोल पंपपर्यंत तुम्ही खरंच सांगायचं अतिक्रमण स्पष्टपणे केलं का? केलं का? तुम्ही तिकडचे जे गरीब घराण्यातले जे लोक होते त्या लोकांची कुठली एखादी शिफारस ऐकून घेतली का? नाही ना. मग रामा इंटरनॅशनल पासून अतिथीपर्यंत म्हणा किंवा इकडं मोंढा नाक्यापर्यंत म्हणा, हे अतिक्रमण नाही का? तो अतिक्रमणाचा भाग नाही का? मग तुम्ही यांच्यावरती बुलडोजर का नाही चालवलं? तुम्ही मोजक्याच जागेवरती कारवाई का केली? आणखी आता सगळ्यांना तुम्ही नोटीस देतायत, सगळ्यांसोबत तुम्ही बैठका घेतायत, तर मग हाच प्रकार आंबेडकर नगर, मुकुंदवाडी, चिकलठाणा इकडं तुम्हाला नाही दिसला का? नाही सर, बघा तुम्ही तरी कुठेतरी चुकत आहात. तुम्ही एक ठीक आहे असं नाही म्हणायला पाहिजे, एक छोटासा मतलब मी शेवटी किती केलं तर लहान आहे, तुम्ही ज्या पदावरती बसलात मी त्या पदाचा खूप भान ठेवतो, आणखी मी त्याचा खूप मान राखतो. का? कारण तुम्ही संविधानिकरित्या त्या पदावरती बसलात, त्याच्यामुळं तुमचा मान ठेवणं हे माझं कर्तव्य आहे. बट तुम्ही तुमच्या कर्तव्याशी प्रामाणिक आहात का? तुम्ही हा विचार करा. आपल्या शहरामध्ये गरिबांचे घरं पाडणं हा कुठला शहराचा प्रगतीचा भाग आहे? तुम्हाला असे बाहेरचे कुठले उद्योग आणायचे शहरामध्ये? एक आमदार तुम्हाला फोन करतो आणि की सांगतो की अशी कारवाई करा, तशी कारवाई करा, म्हणजे तुमचं काय आहे? तुम्ही कुठल्या पदावरती, तुम्हाला त्या आमदारांनी त्या पदावरती बसवलं का? तुम्ही संविधानिकरित्या त्या पदावरती बसल्या, त्याचा तुम्हाला भान असायला पाहिजे. तुम्ही कोणाच्या दबावाखाली येऊन काम करताय का? हे स्पष्टपणे दिसतंय की तुम्ही कोणाच्या तरी दबावाखाली येऊन काम करताय. शहराची प्रगती राहिली एकीकडे, आणखी तुम्ही दुसरंच करताय. जर तुमच्याकडे रोडाचा बजेट नव्हता, तुमच्याकडे या सगळ्या गोष्टीचा बजेट नाहीये, तर तुम्ही अगोदर सगळ्या गोष्टी सिस्टमॅटिक काम करायला पाहिजे ना. आता काही आमदार असे म्हणतात की बाबा ठीक आहे, आता मी मुख्यमंत्री साहेबांशी बोललो, आम्हाला एवढा निधी द्या, पाचशे कोटीचा द्या, दोन हजार कोटीचा निधी द्या. अहो दोन दोन हजार कोटीचे फक्त रोड करण्यापेक्षा शहरामध्ये जी ट्वेंटीच्या नंतर शहराचं सुंदरीकरणामध्ये भाग तुम्ही काही नोंदवला का? आम्ही गुंठेवारी करून घेतली, आम्ही सगळं करायचं, टॅक्सेस पे करायचे. आता तुम्ही पार्किंगचं आणलंय, पार्किंगला सुद्धा आम्हाला पैसे द्यावे लागतील. म्हणजे माझ्या शहरामध्ये मी घराच्या बाहेर निघलो की मला प्रत्येक गोष्टीला पैसे द्यावे लागतील का? आणखी महानगरपालिकेकडनं मला कुठल्या सुविधा नको का? मग करता काय तुम्ही? आमच्याकडनं जे टॅक्सेस पे करतो आम्ही, या सगळ्या गोष्टीचं होतं काय? आमचा पैसा जातो कुठं? आम्हाला कळणार कसं? आताच बघू शकता, आपले बीजेपीचे आमदार आहेत प्रशांत बंब, त्यांनी सुद्धा तुमच्यावरती आरोप केलाय की तुम्ही महिन्याला अडीच तीन लाखाच्या फक्त साबण, डिटर्जंट पावडर, वॉशिंग मशीन, म्हणजे तुम्ही फक्त घर खर्च तेवढा करता का? मग चाललाय कुठं आमचा पैसा? चालला कुठं? हे तुमचे जे अतिक्रमणचे अधिकारी जे होते ते इतके दिवस झोपले होते का? त्यांना का नाही कळालं की आपल्या शहरामध्ये अगोदरपासून इतकं अतिक्रमण वाढलं? मग अतिक्रमण वाढलंय तर तुमचं जे पथक होतं, तुमचे जे कर्मचारी अधिकारी जे होते ते इतक्या वर्षापासून फक्त रिकामे बसून पैसे घेतायत का शासनाचे? म्हणजे तुम्ही आमचे पैसे फुकटात खातायत का? हे तुमचे जे पथक जे आहेत ते तुम्हाला तेव्हा का नाही कळालं की इकडचे लोक अतिक्रमण केलं, अतिक्रमण दमादमाने वाढवतायत, तर तुम्ही त्यांच्यावरती तेव्हा कारवाई का नाही केली? तुम्ही इतक्या उशिरा का कारवाई केली? ठीक आहे, केली कारवाई खूप चांगली गोष्ट आहे, आमचा त्याला विरोध नाही, पण कारवाई सगळीकडे सारखीच व्हायला पाहिजे. तुम्ही हे चुकताय, तुम्ही परत एकदा विचार करा.
माझी प्रशासनाला एक कळकळीची विनंती अशी आहे की आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जसं माझ्या शहराचं नाव आहे तसंच माझ्या शहराचं काम पण झालं पाहिजे. माझ्या शहरामध्ये कुठलाही काळबोट म्हणा किंवा कुठलाही भ्रष्टाचार राहिला तर आम्ही कदापि तो सहन करणार नाही. आणखी आम्ही तुमचा मान सन्मान त्या पदावरती आहात, संविधानिकरित्या आहात म्हणून आम्ही तुमचा मान सन्मान ठेवतो, बट तुम्ही गरिबांना न्याय द्या. गरिबांच्या हितासाठी तुम्ही त्या पदावरती बसलात. तुम्ही मोठ्या लोकांच्या सगळ्यांचे तुम्हाला कोणी तुमचा एखादा आता अतिक्रमणचं भरपूर झालंय, कुठली एखादी जिमचे असं एखादं मोठं काहीतरी येतं आडवं, तुम्ही तिथं अतिक्रमण नाही करत का? तर कारण तुमचे वरिष्ठ अधिकारी म्हणा किंवा तुम्ही स्वतः म्हणा किंवा तुमच्यासारखे आणखी काही जे काही असे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्या जिममध्ये जातात. जिम म्हणजे कशाला? व्यायाम करायला. तर म्हणजे तुम्ही त्यांना बरी मुदत देता, त्यांची गुंठेवारी करायची त्यांना तुम्ही मुदत दिली, मग बाकीच्या लोकांना का नाही दिली? मग हा एक प्रकारचा आता भेदभावच झाला ना. मग हा भेदभाव तुम्ही काय करता? न्याय द्यायचा तर सगळ्यांना सारखाच द्या. आणखी कारवाई करायची असेल तर सगळ्यांवरती सारखीच करा. आणखी शहरामध्ये जिथं अतिक्रमण आहे तिथं तुम्ही काहीच करत नाहीये, फक्त जिथं स्लम एरिया आहे, स्लम एरियामधून कुठले मोठे उद्योगपती लोक जाणार? स्लम एरियामधनं कुठली अशी तुम्हाला वाहतूक कोंडी होते किंवा स्लम एरियामधनं असे बाहेर देशातले जे मोठे मोठे जे बिझनेस शहरामध्ये येणारे, जे उद्योग शहरामध्ये येणारे, ते इथनं काय फरक पडणार आहे? काय काय अडलेलं आहे? तुम्ही एकदम.